आज महत्वाची मीटिंग होती, काय नेमकं सूचना होत्या आपल्या?
आज उत्तर महाराष्ट्र भारतीय जनता पार्टीच्या प्रमुख साडेसहाशे पदाधिकाऱ्यांची कार्यशाळा होती. या कार्यशाळेमध्ये माननीय प्रधानमंत्री मोदींच्या सरकारचे अकरा वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त येणाऱ्या पंचवीस जूनपर्यंत माननीय मोदीजीच्या सरकारने केलेले कार्य, माननीय मोदींच्या सरकार येण्यापूर्वीची या देशाची परिस्थिती, आजची परिस्थिती, माननीय मोदींचं सरकार येण्यापूर्वी महाराष्ट्राची परिस्थिती, आजची परिस्थिती आणि या दहा वर्षात अकरा वर्षात काय काय बदल झाले आहेत, पायाभूत सुविधा असतील, गरीब माणसाच्या गरीब कल्याण योजना असतील, या सर्व योजना पुन्हा एकदा जनतेपर्यंत पोहोचवणे, काही लोक सुटले असतील त्यांना जनतेपर्यंत त्या योजना पोहोचवण्याचं काम करणे आणि आमचं सरकार देवेंद्र फडणवीसचं सरकार यांनी या शंभर दिवसामध्ये जे काही निर्णय घेतले आहे त्या निर्णयाला सुद्धा खालीपर्यंत पोहोचवणे आणि माननीय देवेंद्र फडणवीस सरकारने पुढच्या दीडशे दिवसामध्ये जो संकल्प केला आहे तो संकल्पसुद्धा आम्ही घरोघरी पोहोचवण्याचा विचार या कार्यकारिणीत मांडला, या कार्यशाळेत मांडला. आमच्या राधाकृष्ण विखे पाटीलजींनी येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीमध्ये काय संघटनेची जबाबदारी आहे, आमच्या गिरीश महाजनांनी त्या ठिकाणी केंद्र सरकार राज्य सरकारच्या कुठल्या प्रभावी योजना या ठिकाणी या राज्यात सुरू आहेत त्याबद्दलची मांडणी केली आणि आता आमचे रवी चव्हाणजी आणि केंद्रीय महासचिव अरुण सिंगजी याचं आता समापन करणार आहे. खरं तर याकरता ही कार्यशाळा होती आणि आता आम्ही पुढच्या पंधरा दिवसामध्ये घरोघरी जाणार आहोत. आज पर्यावरण दिवस सुद्धा आहे. या पर्यावरण दिवसाच्या निमित्त भारतीय जनता पार्टीने संकल्प केला आहे की एक पेड माँ के नाम, आईच्या नावाने एक झाड प्रत्येक घरासमोर लावायचं आणि आईचं नाव त्याला द्यायचं. आई दिवंगत असेल तरी झाड लावायचं, आई असेल तरी झाड लावायचं, काही लोकांची आई गेली तर त्यांच्या नावानं झाड लावायचं. असा एक संकल्प भारतीय जनता पार्टीने केला आहे. एक पेड माँ के नाम हाही संकल्प आम्ही केला आहे.
शंभर प्लसचा नारा देण्यात आलेला आहे, शंभर पेक्षा अधिक जागा नाशिकमध्ये मिळवाव्या, अशा वेगवेगळ्या ठिकाणी आपलं काय नेमकं धोरण आहे?
नाही, माननीय आमचे तीनही नेते देवेंद्रजी, एकनाथजी, अजित पवारजी या सर्वांनी ठरवलं आहे, आम्ही सुद्धा भाजपाने ठरवलं आहे मोठा पक्ष म्हणून की या राज्यातल्या सर्व निवडणुका या महायुतीमध्येच होतील. कुठलीही निवडणूक महायुती सोडून होणार नाही. पण एखाद्या ठिकाणी जर काही टाय निर्माण झाला त्या ठिकाणी मित्रपक्षासारखी होऊ शकेल एखाद्या ठिकाणी, पण त्या ठिकाणी असं कुठलंही कार्यकर्तृत्व भारतीय जनता पार्टीकडनं होणार नाही किंवा आमच्या मित्रपक्षाकडनं होणार नाही की आमचं वितुष्ट हे या ठिकाणी खूप दूर जाईल. मैत्रीपूर्ण एखाद्या वेळी एखाद्या ठिकाणी होऊ शकेल.
भाऊ, काल अ, सुधाकर बडगुजर पक्षात प्रवेश करण्यास इच्छुक आहेत अशी बातमी होती.
आतापासूनच मुंबईमध्ये
त्यांनी पक्ष त्यांची हकालपट्टी करण्यात आली आहे. आपल्या पक्षातून त्यांना विरोध होतोय. एकूणच पक्षाची काय भूमिका असणार अशा पद्धतीच्या सगळ्या प्रवेशांसंदर्भात?
भारतीय जनता पक्षामध्ये ज्याला यायचं आहे त्याला या पक्षाचे दरवाजे उघडे आहेत. आता तिथे स्थानिक आमदार सीमाताई हिरे आणि त्यांची त्या विधानसभेमध्ये एक आत्ताच लढाई झाली आहे आणि त्यामुळं काही काळ लागतो थोडे गैरसमज समज दूर व्हायला, पण निश्चितपणे आमचे गिरीशभाऊ त्यात लक्ष टाकतात आहे, आम्ही लक्ष टाकू. शेवटी पक्ष वाढण्याकरता आणि पक्षामध्ये कोणी बिनशर्ती असं असेल, आता गिरीशभाऊंनी त्या ठिकाणी पुढची भूमिका ते आता काही थरसं ठरलं नाही आहे, काही आजच निर्णय घ्यायचा आहे, उद्याच निर्णय घ्यायचा आहे, काही आता आमच्याकडे चर्चा होईल, पण थोडा स्थानिक त्या ठिकाणी आपसात लढाई झाल्यामुळे विधानसभेत थोडा त्यांचा विरोध आहे, नक्की आहे. पण पुढच्या काळामध्ये जर समजा या पक्षामध्ये येण्याकरता कोणी येत असेल, शेवटी पक्ष हा समाजाकरता राष्ट्राकरता एक महत्त्वाची भूमिका निभावतो आणि या पक्षात कोणी काम करायला येत असेल तर आम्हाला पक्ष संघटन वाढवायचंच आहे, त्यामुळं त्याचा योग्य निर्णय आम्ही करू.
मात्र जे बडगुजर आहे त्यांच्यावर वेगवेगळ्या स्वरूपाचे अलिगेशन झालेले होते.
एखाद्या वेगळ्या ठिकाणी
सलीम कुत्ता प्रकरण असेल किंवा या सगळ्या अनुषंगानं त्यांच्यावर टीका मोठ्या प्रमाणात झालेली होती, विशेषतः भाजपकडनं झालेली होती. आणि अशा व्यक्तीला पक्षामध्ये घेत असताना पक्षाची प्रतिमा मलिन होईल अशा स्वरूपाची भावना काही पदाधिकारी कार्यकर्त्यांची आहे.
आपली प्रतिमा मलिन करण्याचा प्रयत्न त्यांनी केला अशा पद्धतीचा आरोप कालच अ, आपल्याच आमदारांनी, पक्षाच्या आमदारांनी.
मला असं वाटतं की याच्यामध्ये एखादा आरोप होणे ठीक आहे, आरोप प्रत्येकावर आपण करत असतो, विरोधकावर करत असतो, ते आपल्यावर करतात, काही गुन्हे दाखल होतात, काही गुन्ह्यामध्ये पकडले जातात. शेवटी अंतिम आरोप केव्हा सिद्ध होतो? जोपर्यंत न्यायालयामध्ये जोपर्यंत न्यायालयामध्ये अंतिम आरोपी सिद्ध होत नाही तोपर्यंत खऱ्या अर्थाने कोणताही गुन्हेगार हा गुन्हेगार ठरत नाही. आता काही गोष्टी या न्यायालयासमोर प्रूव्ह होतात तेव्हा त्याला आरोप आरोपी आपण आरोपी एखाद्या वेळेस जेव्हा न्यायालयात जातो तेव्हा जर तो सुटला तर तो निर्दोष असतो. त्यामुळे मला वाटतं आपण कोण्याही व्यक्तीचं मूल्यमापन, कोणत्याही पक्षाच्या कोणत्याही व्यक्तीचं मूल्यमापन हे न्यायालयात दोषी झाल्यानंतर त्या व्यक्तीचं मूल्यमापन केलं पाहिजे असं मला वाटतं.
एखाद्या वेगळा निर्णय अ, होईल महापालिका निवडणुकीत आपण बोललात. आतापासूनच मुंबईमध्ये मोठा भाऊ लहान भाऊ अशा पद्धतीचे वाद अ, चालू आहेत. हे थांबवण्यासाठी कसा प्रयत्न होईल?
नाही, मी आधीच सांगितलं की आम्ही महायुतीमध्ये लढणार आहे. आम्ही आधीच सांगितलं की या पक्षामध्ये कोणी येईल त्याला ना नाही आहे. स्थानिक वाद असेल तर स्थानिक वाद संपवू, पण या पक्षामध्ये आम्हाला आता एकावन्न टक्केची लढाई लढायची आहे. या राज्यातल्या सर्व महायुतीच्या उमेदवाराला आम्हाला निवडून आणायचं आहे. आमचं सरकार, देशातलं सरकार मिळून स्थानिक स्वराज्य संस्थेच्या माध्यमातून समाजाला जे आम्ही मॅनिफेस्टो दिला आहे, आम्ही जे समाजाकरता विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जे जाहीरनामा दिला आहे, संकल्पनामा दिला आहे, तो आम्हाला पूर्ण करायचा आहे. आता आम्हाला विकासाकडे जायचं आहे. आरोप प्रत्यारोपाकडे रूपाकडे आम्हाला लक्ष द्यायचं नाही आहे. आरोप प्रत्यारोप करणारे सकाळचे लोक त्यांना त्यांचं जीवन लखलाभ आहे. आम्हाला मात्र आम्ही ठरवलं आहे आपल्याला आपला संकल्पनामा पूर्ण करायचा. देवेंद्र फडणवीस सरकार, आमचं सरकार यांनी जे उत्तर महाराष्ट्राकरता संकल्पनामा केलेला आहे तो आम्हाला पुढे न्यायचा आहे, विकास करायचा आहे. आम्हाला आरोपा प्रारोपात काही जायचं नाही आणि जे बोलताय त्यांच्यावर लक्ष द्यायचं नाही. आता कुणाच्या महाराष्ट्र विसरला आहे, महाराष्ट्र विकासाकडे जातो आहे. महाराष्ट्राची जनता ही आरोपा आणि प्रत्यारोपाला कंटाळलेली आहे.
भाऊ, दोन्ही
महाराष्ट्राच्या जनतेला वाटतं आहे आता विकास पाहिजे आहे. महाराष्ट्राची जनता ही विकासाकडे वळलेली आहे. हा महाराष्ट्र आता आरोपा प्रत्यारोपाकडे पाहणं बंद केलं आहे आणि जे मीडियामध्ये आरोप प्रत्यारोप होतात त्याचा किळसवाना उद्रेक लोकांच्या मनात निर्माण झाला आहे.
शिंदेच्या शिवसेनेकडनं टायगर ऑपरेशन केलं जाईल अशी चर्चा सुरू असतानाच जवळपास पाच खासदार हे ठाकरेंच्या शिवसेनेचे शिंदेकडे जाणार असल्याची चर्चा आहे.
दोन्ही ठाकरे जे आहेत, ज्युनियर ठाकरे
पुन्हा एकदा दिल्लीमध्ये तशा स्वरूपाची चर्चा सुरू झालेली आहे.
असं आहे, शिंदे साहेबाच्या पक्षात काय चालू आहे हे मला कसा माहीत. राहिला प्रश्न राहिला प्रश्न कुठल्याही ऑपरेशनचा, आता ऑपरेशन करायची गरजच नाही आहे.
ठाकरेंना खासदार सोडून जाणार.
लोकांचा हा कल आहे की महायुती ही चांगलं काम करताय. देवेंद्र फडणवीस सरकार जे आलं आहे ते महाराष्ट्राचं संपूर्ण चित्र बदलणारं सरकार आहे. विकसित महाराष्ट्राचा संकल्प देवेंद्र फडणवीसांनी केला आहे. या संकल्पाला साथ देण्याकरता बऱ्यापैकी लोक काही एकनाथजीकडे जातात आहे, काही अजितदादाकडे जात आहे, काही लोक आमच्याकडे येत आहे. मोदींच्या विकसित भारताला साथ द्यायची आहे म्हणून येत आहे. त्यामुळं त्या त्या पक्षात त्यांनी त्यांनी कुठल्या लोकांना घ्यायचे ठरवायचं आहे. आता याला ऑपरेशन वगैरे म्हणत नाही, याला सरळ सरळ लोक आता त्या लोकांना कंटाळून त्यांना आता त्यांच्याकडे काहीच अजेंडा नाही विकासाचा, त्यांना कंटाळून आमच्याकडे येत आहे. आणि हे आमच्याकडे आल्यावर आम्ही त्यांना सांगितलं आहे की आमचं सरकार हे विकसित सरकार आहे, या पक्षामध्ये काम करताना विकासावर काम करावं लागेल, हेच आम्ही सर्वांना सांगितलं.
यावर संजय राऊत असं म्हणतायत की शिवसेना
जालन्यामध्ये साहेब जालन्यामध्ये रुग्णांच्या जीवाशी खेळण्याचा प्रकार समोर आलाय. फरशीवर झोपून रुग्णांवर उपचार केले जातात.
नाही, हे प्रकार जे उघडकीस येतात त्याच्यावर तातडीनं सरकार कारवाई करतं. आमचं सरकार असं कोणाला वाऱ्यावर सोडत नाही. आज प्रकार उघडकीस आला, मी मीडियाचे धन्यवाद व्यक्त करतो की मीडिया चांगल्या पद्धतीने महाराष्ट्रामध्ये चांगले चांगले प्रश्न समाजासमोर आणताय आणि त्या प्रश्नाला देवेंद्र फडणवीस सरकार, आमचं सरकार हे टेकओव्हर करताय. आमचे सर्व मंत्री गिरीशभाऊ या ठिकाणी आहे, विखे पाटील जी आहे, आम्ही सर्व मंत्री जे जे आपल्या मीडियाच्या माध्यमातून जे प्रदर्शन एखाद्या वेळी तुम्ही दाखवता त्यावर आम्ही निश्चितपणे का काम करतो आणि आमचे अधिकारी काम करतात. आम्ही ठरवलं आहे की मीडियाच्या माध्यमातून जे काही समाजाचे प्रश्न उभे झाले त्यांनाही न्याय द्यायचा प्रश्न आम्ही करतो.
साहेब, साहेब नाशिक नाशिक जिल्ह्यातलं नाशिक जिल्ह्यातलं
मुंबई महापालिकेसाठी आहेत, दोन्ही ज्युनियर ठाकरे जे आहेत
जे एकत्र येण्याच्या चर्चा सुरू झालेल्या आहेत, महायुतीवरती कितपर्यंत हे होईल, ते आले तर एकत्र?
आणि आणि त्याला जोडून एक विषय असा आहे की दोन्ही ठाकरेंचे पुत्र जे आहेत, म्हणजे ज्युनियर ठाकरे जे आहेत दोन्ही, ते आता मैदानात उतरले आहेत.
यावरती आ- आ- अमित ठाकरे,
किती आव्हान वाटतंय दोन्ही ठाकरे एकत्र आल्यानंतर भाजप?
असं आहे की भारतीय जनता पार्टी महायुतीला काही आव्हान नाही आहे. माननीय राजसाहेबांनी निर्णय करायचा आहे, माननीय उद्धवजींनी निर्णय करायचा आहे. त्या दोघांच्या निर्णयात भाजपाचा काही संबंध नाही आहे. त्यामुळे त्यांनी निर्णय करायचा आहे की त्यांना एकत्र यायचं आहे की नाही यायचं आहे, त्यांच्या भूमिका त्यांनी चालवायच्या आहे, त्यांच्या पक्षाची भूमिका त्यांनी मांडायची आहे.
साहेब,
भाजपाला याच्यामधला काही औचित्य नाही आहे, आम्हाला त्यात काही रसही नाही आहे. त्यांनी एकत्र यावं की नाही यावं, पण आम्ही महायुती म्हणून लढणार आहोत आणि आम्ही हा महाराष्ट्र एकावन्न टक्के मतं घेऊन जिंकू.
मुंबई
पंधरा
नाशिकच्या नाशिकच्या निफाडमध्ये गायरान, एक मिनिट
महापालिकेसाठी मुंबई महापालिकेसाठी टॅगलाईन ठरलेली ठाकरे गटाची, लढा आपल्या मुंबईचा, आणि नऊ जून पासून ठाकरे गट रस्त्यावर उतरणार.
भाऊ भाऊ
त्यांनी हे विधानसभेतही केलं होतं, त्यांनी सर्वच ठिकाणी करून पाहिलं, आता काही चालणार नाही. महाराष्ट्र समजून गेला आहे की ज्यावेळी त्यांचं सरकार होतं तेव्हा त्यांनी काय केलं. आता राज्यात देवेंद्र फडणवीस सरकार आहे आणि महाराष्ट्राची चौदा कोटी जनता देवेंद्रजीच्या मागे, महायुतीच्या मागे उभी राहणार आहे.
साहेब, नाशिक जिल्हा, एक मिनिट, नाशिक जिल्ह्यातलं नैताळे म्हणून गाव आहे, त्या ठिकाणी गायरान जमीन होती, ती हडपलेली गेलेली आहे.
मोदी शहा.
जवळपास तीस एकर जमीन हडपली गेली आहे. आपल्या खात्यातला हा विषय आहे. महत्वाची बाब म्हणजे भूसंपादन कार्यालयातनं ही फाईलच गाळ करण्यात आलेली आहे. चोरीची तक्रार देखील दाखल केली.
तुम्ही मला अधिक माहिती दिली तर पुढच्या बुधवारी मी याची बैठक मंत्रालयात लावेल आणि सोक्षमोक्ष करेल.
पंधरा ऑगस्टला निवडणुका स्थानिक स्वराज्य संस्थेच्या लागतील असं आपण सूतोवाच केलंय, खरं आहे?
नाही, मी असं म्हटलं की ऑक्टोबरमध्ये जर निवडणुका यायच्या असतील आणि सुप्रीम कोर्टाने जर तीन किंवा चार महिन्याचा वेळ दिला असेल तर काळ शिल्लक नाही आहे आणि त्यामुळं साधारण समजून घेऊ. पावसाळा लागल्याबरोबर राज्य निवडणूक आयोगाचा अधिकार आहे, माझा अधिकार नाही आहे. पण एक आपल्याला सेन्स असतो की बाबा चार महिने सुप्रीम कोर्टाने दिले आहेत, मग चार महिने कुठं संपतात, त्याच्यापूर्वी काय आयोग करेल. आणि राज्य सरकारची तयारी आहे, राज्य सरकार माननीय देवेंद्रजींनी सांगितलं आहे.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.